नमस्कार मित्रांनो, शब्दसृष्टी, कविता, समीक्षा, रसग्रहण आणि बरंच काही या आपल्या युट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका कविता संग्रहाचा पुस्तक परिचय करून घेणार आहोत. या पुस्तकाचं पुस्तक परिचय, त्याचं शब्दांकन मित्र श्री सत्यजित पाटील यांनी केलेलं आहे आणि मी सादरीकरण करतोय. तर या परिचयाला मी सुरुवात करतो. संस्कृतीच्या पायाला बांधलेल्या घुंगरांची कविता, तमासगीर कलाकाराची, त्यात ही बाईची सुखांतिका शोधूनही सापडेल की नाही कुणास ठाऊक. तमाशाच्या क्षेत्रात आढळ स्थान असलेले विठाबाई मांग नारायणगावकर यांच्या एकूणच जीवन कल्पावर आधारित हा संग्रह बऱ्याचदा वाचनात येत राहतो आणि एक प्रातिनिधिक आक्रांत, एक दुखवट्याचा निनादत रोरावत ऐकू येणारा स्वर दाराशी थांबतो. ही बाईची कविता आहे. कलेच्या बुरख्याआड शोषणाची कविता आहे. आपल्या कलेवर नितांत गर्भाग्रही प्रेम करणाऱ्या कलावंताची शोकांतिका आहे. बहुत करून खालच्या जातीत जन्माला आलेले लोकच या मार्गाने प्रस्थापितांच्या मनोरंजनाचे साधन बनत. सोवळे खुंटीला टाकून बाकी तमाशाला जात आणि निव्वळ कलेचा रसास्वाद हेच एक कारण असले तरी विकृती सर्प आपली फुसफुस दाबू शकत नसे आणि तमासगिरांचा छळ हा एक अविभाज्य भाग या प्रदर्शनात होता. फडाच्या मालकापासून त्याची सुरुवात होत होती. असो, वेदनांकित घुंगरांचे संदर्भ ही एक तसं पाहिलं तर दीर्घ कवितेच्या बाजात लिहिलेली कविता कवी महादेव गोरख कांबळे यांनी साकारली आहे. याला हवं तर आपण चारित्र्यात्मक कविता म्हणता येऊ शकेल. विठाबाई म्हणजे तमाशा, तमाशाबाई तमाशा म्हणजे विठाबाई, विठाबाई म्हणजे तमाशा, तमाशा म्हणजे विठाबाई असे आदरपूर्वक विधान कवी करतो. पायाला वीज बांधून या गावातून त्या गावात नाचणारी, आपल्या अदाकारीने काळ गाजवणारी, तमाश तमाशाला समृद्धी मिळवून देणारी विठाबाई आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुखी होती का?
तंबूच्या पाठीमागे रडणाऱ्या लेकराला ऐकून ओथंबलेली छाती घेऊन नाचणारी बाई कोणत्या धातूचं काळीज घेऊन जन्मली असेल, कशी तगली, कशी जगली असेल. लावणीच्या अदाकारीपेक्षा आयटम सॉंग मध्ये गुंग झाले सारे. ही विठाबाई गेल्यानंतरची खंतही कवी व्यक्त करतो. कवितेच्या दुसऱ्या भागात एक आशावादी किनारीचा विद्रोही स्वरही डोकावतो. विठाबाई आता बोलू लागली म्हणून त्यात आवेगाने कवी व्यक्त होतो तो जातीपीडित समाजाच्या दुरावस्थेवर, शोषणाच्या निरनिराळ्या वाटा धुंडाळणाऱ्या भोगवादी वृत्तीवर आणि या वृत्तीचा स्थितीचा कायापालट बाईच करू शकेल हा आशावाद ही ठळक होत जातो. बायांच्या दुःखावरील उपाय सांगायला येताय ना बायांनो, बायांच्या दुःखावरील उपाय सांगायला येताय ना बायांनो, ही आर्त हाक विठाबाईच्या नाजूक पायातील रक्ताळलेल्या धूळ भरल्या घुंगरांच्या वेदनाचा संदर्भ घेऊनच घेऊन एकूणच बाईच्या व्यथेचा जाब मागू पाहते हे जाणवत राहते. महादेव गोरख कांबळे यांचा हा चरित्रात्मक संग्रह एकाच वेळी विठाबाईच्या व्यथेला बाईच्या व्यथेचे शोकगीत आणि त्याचबरोबर पेटून उठण्याचे भान देणारा शब्द बनतो, पेटून उठण्याचे भान देणारा शब्द बनतो. असा हा काव्यसंग्रह म्हणजेच वेदनांकित घुंगरांचे संदर्भ. शब्दांकन श्री सत्यजित पाटील. धन्यवाद.